नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहे दोन हजार पंचवीस जूनच्या मृगबहाराच्या तयारीबद्दल, जे की आपण ह्या झाडांमध्ये करणार आहे. त्याची तयारी आजपासूनच करावं लागते. म्हणजे आज आपला आज तारीख आहे एकवीस जानेवारी, अजून आपल्याला पाच पाच महिने बाकी आहे, पण त्याची तयारी आपल्याला आज कशी करायची ती सांगतो तुम्हाला. आता आपल्याला याच्यामध्ये पानगळ झाली बऱ्यापैकी. बऱ्याचदा काय होते की आता शेतकरी काय आहे, पानगळ होऊ राहिली, रान सुकलं आहे, ऊन वाढलं आहे, एकदम जास्त पाणी देतात फ्लोनी किंवा ठिबकनी रात्रभर. त्याच्यामुळं हे जे मोकळे झालेले डोळे आहे ह्याच्यामध्ये, हे तुम्हाला आता इथे बघायला मिळेल. तर हे जे डोळे म्हणजे तिथं आपल्याला पान गळते, त्याच्या खालचा डोळा म्हणतो आपण त्याला. हे जे मोकळे झालेले आहे ह्याच्यातून कधी कधी काय होते की आंबेबार निघून जातो. आणि याच्यातून जर बघा, आता तुम्हाला लाईव्ह बघायला आहे इथे इथे जे आंबेबार निघाला आहे पानगळ झाल्यामुळं आणि थोडंसं पाणी पटकन त्याला भेटलं, तानानंतर पाणी भेटल्यामुळं आंबेबार निघाला आहे. तर असं कंडिशन जर झाली तर याच्यामध्ये पन्नास टक्के आंबेबार निघून जातो आणि आपल्याला मृगाला त्रास होतो मृगबार यायला. तर मृगबाराला त्रास होऊ नये त्याच्यासाठी आत्ताचं जे पुढच्या वीस पंचवीस दिवसाचं किंवा एक महिन्याचं वॉटर मॅनेजमेंट आहे, पाणी मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन, हे आपल्याला इतकं परफेक्ट ठेवायचं आहे की याला पाणी जास्त होऊ नये किंवा पाणी याला कमी होऊ नये. म्हणजे खूप जास्त पण नाही झालं पाहिजे आणि कमी पण नाही. आज आहे त्या कंडिशनमध्ये. हा झाला पाण्याचा विषय. त्याच्यानंतर दुसरा भाग, तर दुसऱ्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की याला काडीमध्ये स्टोरेज कसं वाटते. जर आपल्याला पहिल्याच वर्षाचा बाग आहे, रोपडा बाग आहे, तर आपल्याला स्टोरेजची अडचण येणार नाही, कारण त्यांनी चार वर्ष झाडात ताकद साठवलेली आहे. आणि जर आपला दोन वर्ष दोन म्हणजे दोन पीक आले आलेले आहे, तीन पीक आलेले आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्याची काळजी घ्यायची. तर झाड वीकच वीक झालेलं असते, जे की तुम्ही मागे मागील व्हिडिओमध्ये बघताय माझ्या. तर त्या झाडांना आपल्याला न्यूट्रिशन आज देणं गरजेचं आहे. अशा वेळेस आपण त्याला एक पन्नास टक्के बेसल डोस आज भरून घेतो आणि हळूहळू पाणी देऊन त्याला काडीमध्ये स्टोरेज वाढवतो. आणि मग काडीमध्ये आता स्टोरेज तयार झालं की खाऊन पिऊन झाड तानावर सोडायचं कधी पण, कारण तानावर सोडण्यासाठी त्याला पहिले ताकद द्यावं लागेल आणि मग तानावर सोडावं लागेल. तर आपल्या जमिनीप्रमाणे, आपल्या एरियातल्या वातावरणाप्रमाणे आपण तानावर सोडू शकतो संत्र्याचा बाग. त्याची तारीख मार्चपासून तर दहा मेपर्यंतसुद्धा असू शकते. कोणते भाग पंधरा मार्चला तानावर सुटतात, कोणते भाग वीस मार्चला, कोणते भाग पंधरा एप्रिलला, पंचवीस एप्रिलला. काही भाग असे, काही जमिनी अशा असतात की जिथे आपल्याला मे दहालासुद्धा ताना शेवटचं पाणी देऊन तानावर सोडावं लागते. तेव्हा कुठं आपल्या झाडाला शॉक न बसता झाडं आपलं सुंदर असं फुटू शकते.
आता झाडाची तुम्ही कॅनोपी बघताय, ग्रोथ बघताय, अजून याला माल आलेला नाही आहे. मृगबहार एक दहा पंधरा टक्के माल आलेला आहे याच्यामध्ये थोड्या प्रमाणात. खाली पण बाग आहे. असे यांचे चार टप्पे आहे. एक आठशे झाडाचा बाग आहे हा. इथे आपल्याला मृगबहाराचं जे नियोजन करायचं, तर इथून इथं यांना आपल्याला बेसल डोस द्यायचा नाही आहे, कारण याच्यात ताकद भरपूर आहे. इथे फक्त आपण पाण्याचं मॅनेजमेंट करणार आणि पुढे चालणार. बाकी काही अपडेट असल्या ती मी परत परत सांगतोच आहे. माझ्यासोबत तुम्ही जे जोडलेले आहे यूट्यूब चॅनलच्या निमित्ताने, त्याच्यातून तुम्हाला ही माहिती कशी वाटते, ह्याच्यामध्ये तुम्हाला माहितीमध्ये फायदा होतो आहे की नाही, की अजून काही अपडेट करायला पाहिजे, तुमच्या काही नवीन अडचणी आहे त्या मला सांगू शकता, त्या अडचणीवर मी बोलू शकतो. तर अशा काही तुम्हाला जर वाटलं, जर आवडली ही माहिती तर तरी पण सांगा, आणि नाही आवडली किंवा याच्यामध्ये काही अजून इम्प्रूव्हमेंट वाटली ते पण सांगा, म्हणजे मला तुम्हाला तुमच्या सेवेत असं तत्पर राहता येईल. आणि जसं आता बाकी सगळे म्हणतात की मृगबहार हा पावसाळाच फुटतो, पावसाळाच फुटतो, तर हे खरं आहे शंभर टक्के. पाऊस कसा पडतो त्याच्यावरच हा मृगबहार फुटण्याचं नियोजन असते. पण झाडाची पूर्ण ताकद तयार करणे हे आपल्या हातात आहे. जर तुम्ही पूर्ण झाडाची ताकद तयार केली तर मृगबहार हा कोणीच रोखू शकत नाही. आपण पाणी देऊनही मृगबहार फोडू शकतो ड्रिपनी, किंवा पावसाच्या पहिल्या पावसावर पण मृगबहार फोडू शकतो. हे सगळं आपल्या हातात आहे. निसर्गाशी लढलं पाहिजेच. निसर्गाच्या भरोश्यावर राहिलं तर शेती होणार नाही. शेती हा एक बिझनेस झालेला आहे आता, आणि त्याला बिझनेस म्हणूनच पाहावं लागेल. त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे आपल्याला जे आंबेबाराला रेट राहतो, मृगबाराला रेट राहतो राहत म्हणजे मृगबाराला रेट राहत नाही किंवा आंबेबाराला रेट राहत नाही, हा विषय नाही. विषय आहे आपण माल कसा काढतोय आणि किती चांगल्या क्वालिटीचा किती क्वांटिटीमध्ये काढतोय, त्याच्यावर आपल्या पैशाचा आणि बागेचा उत्पन्नाचा हिशोब ठरणार आहे. तर याप्रमाणे जर अशी आपण शेती केली तरच आपल्याला कुठंतरी फायदा होणार आहे. नियोजनबद्ध शेती करावी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ऑब्झर्वेशन हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं ऑब्झर्वेशन जर चांगलं आहे तर आपण रोग नियंत्रण करू शकतो. नाहीतर रोग आज आला आहे आणि त्याच्यावर उपाय आपण शोधतोय वीस दिवसांनी, तर त्याच्यामध्ये आपल्याला निराशा हाती भेटणं लागणार आहे. हे बघा, आता असे काही फळं लागलेले आहे बागेमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे तुमचे जे शेतकरी बांधव मित्र आहे त्यांना तुम्हाला अशी ही उपयुक्त माहितीची माहितीची गरज असेल तर त्यांना ही ह्याचा फायदा होईल. धन्यवाद.